yawal शहरातील धनगरवाड्यातील रहिवासी 77 वर्षीय वृद्ध महिलेने डोक्यावर परिणाम झाल्याच्या कारणावरून शनिवार दिनांक 24 august रोजी पहाटेपूर्वी शहरातील म्हसोबा जवळील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार sakali निदर्शनास आला व तातडीने महिलेला विहिरीतून काढून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. तर या प्रकरणी शनिवार दिनांक 24 august रोजी दुपारी 12:32 yawal police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. yawal शहरात धनगरवाडा आहे. या धनगरवाडामध्ये अन्नपूर्णा भगवान बोरसे ही 77 वर्षीय वृद्ध महिला कुटुंबासह राहत होती. दरम्यान या महिलेच्या डोक्यावर थोडा परिणाम झाला होता आणि त्यांचा उपचार जळगाव येथील डॉक्टर प्रदीप जोशी यांच्याकडे सुरू होता. दरम्यान या 77 वर्षीय वृद्ध महिलेने वेड्याच्या भरात yawal शहरातील म्हसोबाजवळील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर तातडीने त्यांना विहिरीतून बाहेर काढण्यात आले व yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे यांनी तपासणी करून मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात संतोष भगवान बोरसे यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक वसीम तडवी करीत आहे.